आता ते म्हणायला ते सत्यसुद्धा आहे. जर अधिसूचना तुम्ही काढता आणि चर्चाच तुम्ही घडवून आणत नाहीत, त्याचा अर्थ दुसरा होतच नाही. परंतु आम्ही समर्थ आहेत, आम्ही सज्ज झालेलो आहेत 2-3 दिवसापासून. आम्ही आंदोलन आता न्यायासाठी सुरू करतोय.
भुजबळ म्हणालेत की माझ्यावर हल्ला झाला तर जरांगेंना अटक करा.
तो राहिला काल राहिलं काय मरेल सगळ्या दुनियाचं, तुला चालता येणार, तुला मारून काय करतो? तो हल्ला व्हायला ना त्याला, आणि तो हल्ला करणार असं एक मराठा नाही. तो हल्ला करून काय आला गाण खराब हात करून घेणं, तो अजून काय हल्ला करायला भरगड मोडून गेलं सगळ्या दुनियाचा. तू असा टपकणार आहे सापवापच वर जशी, असं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन घरात बसल्या बसल्याच कागद खाशीन 2-4, तूच वर गेलेला माहीत नाही व्हायचं, टेन्शनातच नुसते. तुला कोण मारीन काय आला सगळ्या दुनियाचं वायाला गेलेलं तू, तुला काय मारीन कोण? जे जातीवाद करतो त्याच्या मनात हमेशा पाप आहे आणि विषारी विचार आहेत, याला कोण कोण मारतं असल्याला? त्याला काय विचार आहे? त्याला आणखीन एखादी केस मागे घ्यायची असं म्हणून म्हणून धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवाचा उपयोग करून घेतला मोठ्या वर्गाचा, केसेस 2-3 मागे घेतल्या. आता हे असलं बोंबलून मरण मरण म्हणून आणखीन 2-3 घेशीन. याला सवयच ती पहिल्यापासून दुसऱ्याचा वापर करून स्वस्वार्थ साधायचा आणि राजकारण आपलं साधून घ्यायचं, कारण तो राजकारणी.
या आजच्या कायद्याच्या अनुषंगानं दोन्ही बाजूनं सांगितलं तर एक तर हा कायदा टिकेल आणि दुसरे काही जण असं म्हणतात की हा टिकणारच नाही. तर कायदेतज्ञ बापट सरांनी आज सांगितलेलं आहे की हा सुप्रीम कोर्टात टिकणार नाही आणि तुम्ही जी मागणी करताय तीच योग्य आहे.
नाही, आता त्याच भानगडीतच नाही पडायचं, ते टिकू नाही तर नाही टिकू. दिलं याचं स्वागत केलं आम्ही, दिलंय ना सरकारनं, चला ते स्वागत केलं. परंतु आम्ही केलेलं मराठ्यांनी केलेल्या मागणीचं काय? 2-3 जणांनी मागणी केली ते झालं, दिलं, चला याच आंदोलनाने दिलं, याच गोरगरीब मराठ्यांनी त्यांना दिलं. पण मूळ करोडो मराठ्यांची जी मागणी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीची ओबीसी आरक्षण याचं काय झालं ते सांगा. बाकीचं सांगत नका बसू म्हणा बडबड उगा. आता तुमची बडबड ऐकली 6 महिने आम्ही.
तर दुसरं बाळासाहेब
किती 60-70 वर्ष घेतो का वेळ? वेळ लागन वेळ लागन घेतला ना 6 महिने. आता आंदोलनच आम्ही करतो बरोबर. आता
नाही, त्या पहिलाच बापट सर म्हणाले, तर दुसरीकडे सराटे असं म्हणाले की आता कोणीही या कायद्याला आव्हान देऊ शकत नाही, जर दिले तर OBC, VJNT, SBC आरक्षणच रद्द होईल, कारण हे जे आरक्षण दिलेलं आहे ते घटनेच्या 342(3) अन्वये SEBC वर्ग ठरवलेला आहे आणि हा वर्ग घटनात्मक आरक्षणास पात्र असला एकमेव वर्ग आहे असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे आव्हान जरी दिलं तर OBC, VJNT, SBC आरक्षणच रद्द होईल असा त्यांचा दावा आहे.
ते का ते जे होईल अभ्यासकांचा अभ्यास वेगळा असतो. आमचा अभ्यास सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीकडे ओबीसी आरक्षणात ते जे होईल ते होईल. आता ते दिलेल्यांचं जे होईल ते होईल. टिकलं समाज घेतोय, ज्याला घ्यायचं ते 100-50 जण आहे त्यांना, ज्याला नाही घ्यायची का जोर जबरदस्ती नाही. करोडो मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यावर ठामेत उद्याच्याला याच्यावर निर्णय होणार आहे फायनल.
पाटील सर, भुजबळ असं म्हणाले की जर मराठा समाज ओबीसी आरक्षणात आला तर त्याच्यामध्ये ऑलरेडी अनेक जाती आहेत, मग इतर जातींना काहीच मिळणार नाही, सगळं मराठा समाजाला सगळ्या आरक्षणाचा लाभ मिळेल.
झालंय का?
तुला कितीही दिलं तरी पुरतच नाही. ते आले की ते नाही, ते आले की ते नाही, तो कोणालाच खाऊन द्या ना, तो एकटाच खातो सगळ्या दुनियाचं. यादी जर काढली आरक्षणाची दिल्यापासूनची तर सगळं तूच खाल्लेलं आहे. बाकीच्यांना तू 5% सुद्धा खाऊ दिलं नाही त्यापैकी. तू तू शिकूच नको लोकाला. आता तुझ्या ओबीसी बांधवाला सुद्धा माहीत झाले तू किती कलाकार आहे. तुला फक्त ती एक विदूषकाचे टोपे घालायला पाहिजे, नाकाला 2-3 काळे टिपके लावले पाहिजे तू आहे.
पाटील सर, एकीकडे तुमचं आंदोलन तुमच्या मागण्या सरकारला म्हणजे आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून पोहोचवतो, दुसरीकडे कायदा झाल्यानंतर आता ठिकठिकाणी सरकारच्याच काही नेत्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं सेलिब्रेशन केलं जातं, गुलाल उधळला. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
नाही आता ते उधळणारच ना बघा, त्याच्यावर आमचं म्हणणंच नाही. आमचं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचं काय ते का आज विषय नाही घेतला, कारण आंदोलन त्यासाठी 6 महिन्यापासून सुरू. तुम्हाला बाकीचं काय करायचं ते करा, त्याच्याशी काय देणं घेणं नाही आम्हाला. आम्हाला माहिती आहे तुम्ही ते कशासाठी दिलंय, राजकारण डोळ्यासमोर ठेवून दिलंय का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलंय, पण करोडो मराठ्यांना ते पसंतच नाहीये. तुम्ही कुठे 100-150 जण उड्या हाणता?
का ह्याच्याबद्दल सगळे सोयरेंच्या संदर्भात आंदोलनाच्या पलीकडे जाऊन टाइम बॉन्ड चर्चा सरकारशी केली तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का? जर सरकारनं तसा प्रस्ताव दिला किंवा तुम्ही तसं सरकारला प्रस्ताव देतायत का?
कोण म्हणलं?
नाही, आमचा प्रश्न असा आहे,
नाही नाही, आता आमचं दादा उद्या सगळं ठरणार, आज उपयोग नाही. उद्या समाजासमोर सगळं ठरणार आंदोलन कसं काय करायचंय, किती तारखेपासून सुरू करायचंय, याच्यावर उद्या फायनल शिक्कामोर्तब होणार आणि दणका सुरू.
नाही, मागच्या वेळेस जसं तुम्ही बीडच्या सभेनंतर, एल्गार सभेनंतर सांगितलं होतं की सरकारला काही अवधी दिला होता, तसं आणखी काही तुमच्या डोक्यात आहे का, विचार आहे का किंवा अवधी द्यावा आणि हा विषय तातडीनं मार्गी सरकारने लावावा?
नाही ना, अवधी नाही नाही नाही. अरे डोळ्या देखता अधिवेशन होऊन गेलं ना, आता कसल्याच अवधीन फौदी यांना घेतलं, घेतील घेतील वाटलं होतं. समाजाच्या बाजूने असेल, अधिवेशन हे समाजाच्या न्यायासाठी असतं, समाजाला हक्क मिळावा म्हणून असतं, समाजाचा फायदा झाला पाहिजे, जनतेचा फायदा झाला पाहिजे, याच्यासाठी अधिवेशन असतं. विशेष अधिवेशन बोलावताना एक बाजू घेऊन तीच दामटीता, तुमचंच घोडं दामटीता आणि मोकळा झालात. अशानं कुठं राज्यातली.